संभाजीनगरमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने लबाडांनो पाणी द्या आंदोलन सुरू आहे. यावेळेस महिलांनी मनपा जलकुंभाचं पूजन करून प्रशासनाचा निषेध केला. शहरामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर होत चाललाय. त्यासोबतच नवीन जलवाहिनी आणि पाणीपुरवठा योजनेचं काम संथ गतीने सुरू आहे. नांदेडमध्ये गतवर्षीच्या तुलनेमध्ये 13% जास्त पाणीसाठा आहे. जिल्ह्यामध्ये 14 टँकर सुरू असून 40 विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलंय. दरम्यान नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. वीटभट्टीसाठी माती घेऊन जाणाऱ्या डंपरनं बाजारपेठेतील नागरिकांना चिरडलंय. ही घटना हिंगोलीच्या वसमत शहरात घडली. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर 5 ते 6 नागरिक गंभीर जखमी झाले. तर 2 ते 3 नागरिकांसह चिमुकले डंपरच्या खाली दाबले गेल्याची भीती व्यक्त करण्यात येते. परभणीतील इनायतनगरमध्ये एका मोकाट कुत्र्यानं जवळपास 5 नागरिकांवर हल्ला केलाय. त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. त्यामुळे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी प्रशासनाला करण्यात येते.